नमस्कार स्वामी भक्तांनो, आपणा सर्वांचे आपल्या स्वामीगुरुक्रूपा या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आणि सर्वांचे मनापासून आभार. आभार यासाठी मित्रांनो, आपण सर्वांनी जो माझ्या चॅनलसाठी जो भरभरून प्रतिसाद दिला त्यासाठी मनापासून सर्वांचे आभार. आत्ताच त्रिपुरारी पौर्णिमा झाली. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा आणि सर्वांना वेध लागले ते मार्गशीर्ष पौर्णिमेचे. तर मित्रांनो, काय असतं बरं मार्गशीर्ष पौर्णिमेला? मार्गशीर्ष पौर्णिमेला असते दत्त जयंती आणि दत्त जयंतीमध्ये आपण गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करतो. तर काय आहे गुरुचरित्र हा ग्रंथ मित्रांनो? आपणाला काय माहिती आहे गुरुचरित्र या ग्रंथाबद्दल? तर आज मी तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथाबद्दल माहिती पण सांगणार आहे आणि ह्या ग्रंथ वाचनाने त्याचे काय काय फायदे होतात ते पण सांगणार आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की माझे ऐकून आपण सर्वजण नक्कीच गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण कराल. मी तर म्हणते, जो या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करतो तो महत् पुण्यवान, महत् भाग्यवान असतो. तर गुरुचरित्र हा ग्रंथ ग्रंथ नसून एक पाचवा वेद आहे. आपले जे चार वेदांमध्ये जे धर्माने जे चार वेदांमध्ये जे शास्त्रीय महत्त्व सांगितलेलं आहे त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने गुरुचरित्र या ग्रंथामध्ये माहिती दिलेली आहे. तर गुरुचरित्र या ग्रंथामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहे. तर या अध्यायांची आपण फलश्रुती बघणार आहोत. तर गुरुचरित्र या ग्रंथामधल्या जो पहिला अध्याय आहे त्या पहिल्या अध्यायाच्या नित्य वाचनाने आपल्याला काय फळ मिळते? तर गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायामध्ये नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. दुसऱ्या अध्याय वाचल्यामुळे कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. तसेच तिसऱ्या अध्याय वाचल्यामुळे गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. गुरुचरित्राचा जो चौथा अध्याय आहे तो वाचल्यामुळे आपल्याला स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. पाचव्या अध्यायाच्या वाचनाने शारीरिक व्यंगे नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते. सहाव्या अध्यायाच्या वाचनाने दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या वाचनाने आपल्याला पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. आठव्या अध्यायाच्या वाचनाने बुद्धिमांश नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. नवव्या अध्यायाच्या वाचनाने सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. दहाव्या अध्यायाच्या वाचनाने नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो.
अकराव्या अध्यायाच्या वाचनाने वाचन दोष तसेच वेड नाहीसे होते. बाराव्या अध्यायाच्या वाचनाने संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. तेराव्या अध्यायाच्या वाचनाने सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने प्राणघातक गंडांतरांपासून स्वसंरक्षण लाभते. पंधराव्या अध्यायाच्या वाचनाने तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. सोळाव्या अध्यायाच्या वाचनाने आदरणीयाची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. तसेच सत सतराव्या अध्यायाच्या वाचनाने ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अठराव्या अध्यायाच्या वाचनाने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. एकोणाविसाव्या अध्यायाच्या वाचनाने भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. विसाव्या अध्यायाच्या वाचनाने गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परिहरेल. एकविसाव्या अध्यायाच्या वाचनाने मृत्यूभयापासून मुक्तता होते आपली. बावीसव्या अध्यायाच्या वाचनाने वांझपण दूर होते, बाळंतणीला चांगले दूध येते. तेवीसव्या अध्यायाच्या वाचनाने पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. चोवीसव्या अध्यायाच्या वाचनाने भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. तसेच पंचवीसव्या अध्यायाच्या वाचनाने अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीसची फलश्रुती आहे, शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय सत्तावीस, गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्वानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीस, वाईट कर्मांचे दोष दूर होतात, सप्तस्थ सापडतो. एकोणत अध्याय एकोणतीस, स्त्रीछलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तीस, कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकतीस, पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस, वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस, वचनभंग व व्यभिचार दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस, प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय पस्तीस, हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीस, चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. सदोतीसव्या अध्यायाची फलश्रुती आहेत, मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडोतीस, निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्यप्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस, सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एकेचाळीस. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय शेहेचाळीस. चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळते. अध्याय एकोणपन्नास. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे सम शमन होते. अध्याय पन्नास. ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एक्कावन्न. सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय बावन्न. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर मित्रांनो, ही आहे गुरुचरित्र बा बावन्न अध्यायांचे फळ. आपल्याला कोणत्या अध्यायाच्या वाचनाने किंवा कोणत्या अध्यायाच्या पठणाने काय लाभ होतात किंवा आपले कोणते दोष नाहीसे होतात हे या गुरुचरित्र ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायामध्ये सांगितलेले आहे. तर मी आपणाला जे सांगितले बावन्न अध्यायापर्यंत प्रत्येक जो अध्याय आहे त्या अध्यायाचे आपलं प्रत्येक स्वतःचं असं वेगळं महत्त्व आहे. तो वाचनाने, त्याच्या पठणाने किंवा त्याच्या ऐकण्याने सुद्धा, त्याच्या चिंतनाने आपल्याला खूप असे लाभ होतात, ते कुठंच मिळत नाही. तर आपल्याला गुरुचरित्र वाचनाची फलश्रुती बघायची. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती हीच मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड. घरी आपण पारायण करतो त्याचे जर फळ दहा पट असेल तर श्री दत्तक्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे शंभर पट फळ मिळते. कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून जर गुरुचरित्र वाचलं तर ती शंभर टक्के पूर्ण होतेच, असा शेकडो लोकांचा अनुभव आहे. भरपूर जणांचा असा अनुभव आहे की जर गुरुचरित्र आपण पारायण केलं, महाराजांना नारळ ठेवला आणि आपली इच्छा, मनातली इच्छा विधिवत संकल्प केला तर ती इच्छा शंभर का एकशे एक टक्का पूर्ण होते. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र वाचले त्यांचे अनुभव जर आपण ऐकले तर आपल्याला नक्कीच याची माहिती मिळेल. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्ण बरे होतात. विवाह विलंब, अडलेले विवाह जुळतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी होतात. नातेवाईक, गणगोतात, भाऊबंदकीमधील वाद, गैरसमज दूर होतात. म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पारायणाला बसायची संधी कधीही चुकवू नये. तर मित्रांनो, ही आहे आपल्या गुरुचरित्र वाचनाची फलश्रुती. मित्रांनो, या व्यतिरिक्त देखील गुरुचरित्र वाचनाचे खूप असे फायदे आहेत. तर मला प्रत्येकाला असं सांगायचं आहे की मी गुरुचरित्र वाचनाचे फायदे सांगेल आणि मग तुम्ही गुरुचरित्र वाचाल असं काही नाही करायचं. महाराज खूप भा महाराज खूप दाता आहेत. आपण जर महाराजांकडं काही मागितलं तर त्याच्या कित्येक पटीने महाराज आपल्याला देतात. आपण फक्त त्यांचं नाव घेण्याची, मनापासून त्यांचं नामस्मरण करण्याची गरज आहे. आपण जर महाराजांचं मनापासून नामस्मरण केलं, त्यांच्या गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर प्रत्येकालाच मिळणारे फायदे हे अगणित असतात. आपल्या आयुष्यातला कोणताही प्रॉब्लेम असू द्या, त्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन गुरुचरित्र या ग्रंथामध्ये आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये माहितीच अशी आहे की तुमच्या आयुष्यामधल्या प्रत्येक प्रत्येक कोणत्याही सम समस्येचं या गुरुचरित्र ग्रंथामध्ये निवारण भेटतं. तर सर्वांनी या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण नक्की करावे अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि आपण आपल्या चॅनलवरती जी गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाची सिरीज सुरू करतोय तर ती पर सर्वांनी पहिल्यापासून शेवटपर्यंत ऐकावी.